तर पोचलो आपण माझगावच्या खाडीमध्ये आणि खाडीला आहे ना आताच भरती आले. तर आपल्याला पगोल्या टाकायच्या आहेत ना, तर कालोख व्हायच्या आतच टाकायला लागतील. त्याच्यानंतर कालोख झाल्यानंतर आपण ते पालवणी करणार आहोत. तर इकडे बघा म्हणतात गाड्याला. तर आपल्या होडीमधून आज पगोल्या टाकायचे आहेत. म्हणजे भरपूर असे व्हिडिओ बघितले आपण, भरपूर खेकडे पण पकडले. तर आपण टिवरामधून जाऊन किंवा खाडीच्या बाजूने आपण म्हणजे गाडी टाकलेले. तर आज आहे ना आपण होडीमधून जाऊन गाडी टाकणार आहोत मधीच पाण्यामध्ये. तर त्यांचीच तिकडे होडी आहे समोर दिसते, तर ते जाला भरतायत, जाला भरण्याचं काम चालू आहे तिकडे. तर त्याच होडीमधून आपण गाडी टाकायला जाणार आहोत. झाली ना की भरतीवरती बोट वगैरे असे भरपूर भेटतात. तर त्या साईडला पण तुम्हाला बोट बॉटलनी पकडण्याची एक पद्धत तुम्हाला बघायला भेटणार आहे, जी मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली. तसेच आहे ना इकडे बोट वगैरे पकडतायत. ह्या साईडला पण काका आहेत. काका, तुम्ही कुठले?
आदाड.
आदाडवरून. तर आदाडची भरपूर लोक येतात, म्हणजे रॉड फिशिंगची भरपूर हौस आहे त्यांना. आणि असे बोईट वगैरे पकडण्याची पण हौस आहे. म्हणजे गरीने पण पाव वगैरे लावून पण पकडतात ना बोईट.
हो.
तर ही टेक्निक आहे ना एकदम वेगळी टेक्निक आहे बॉटलनी बोईट पकडण्याची. तर ते आता भरती चालू आहे, त्याच्यामुळे लागण्याचा चान्स आहे. आणि एक साईडला बघू शकता आपल्या गाड्या एकदम तयार झाल्या, तिकडे सगळे पगोल्या तयार झाल्यात. आणि इकडे चाललाय
घरकी,
आपली पाक्याची तयारी चालली इकडे. म्हणजे आपल्याला संध्याकाळी टोकेरा वगैरे लागू शकतात, शिंगाले वगैरे ना.
दोन दोन काम नाही.
हा, मग इकडे पण तिकडे पण.
त्यांना तर बोललोय दोन दोन कामं करा.
ते बघा कालव्याचा गोला केवढा, बापरे, चांगलीच भरलेली त्यात कालव आहे. काय इथे काय बघा, इथे काय काय आले मिनतला लागली वाटतं, टाकले टाकले.
तांब आली, तांब आली, तांब तांब आली, तांब आली.
तांब आली, बापरे, बारीक तांब आली बघा. तुझ्या तांबेच नशीब आहेत रे.
हातरीवर पण येतो तांब.
मग बघा मस्त आहे ना, तांब भेटले आपल्याला, बारीक पाक्याला लागले आपल्याला. काय लागला हाताला? आणि इकडे बोईट पकडलेत. तुम्ही पण पकडलेत का थोडीफार?
काय थोडं
पासा आहेत काहीतरी, दाखवा. हे बघा आहेत बरे आहेत. कधी आलेले तरी पण?
3ला.
3 वाजता आलेले आहेत. आणि आपली होडी आली मित्रांनो, ते बघा समोर. तर त्याच होडीमधून आपण जाऊन आतमध्ये आहे ना गाडी टाकायची आहेत. चला जाऊया पटापट. आणि जे आपल्यासोबत आज गाड्यांना काका आहेत ना, त्यांचा भरपूर जुना अनुभव आहे. म्हणजे भरपूर असे मच्छीमारी करतात ते, म्हणजे पहिल्यापासूनच, आणि भरपूर अनुभव आहे त्यांना ह्या खाडीतला. तर असे जाले वगैरे टाकून सकाळी पण जाळं टाकलेलात ना, तर काय पालवणी केली तुम्ही?
पालवणी केली.
हा. तर कसं माहिती, जसा सीझन असतो तसा मच्छी भेटते ना?
सीझन
सीझन असेल तर मच्छी भेटते. तर ह्यांच्यासोबत आपण आज मस्त गाडी वगैरे टाकणार आहोत. बघूया गाड्याला किती आपल्या चिंबोरं भेटतात. तांबेच तांबे लागते त्यांना.
दोन झाले.
हे बघा
थांबू काय मी इथं?
ही दुसरी तांब लागली, म्हणजे लागोपाठ आहे ना दोन तांबी लागल्या.
इथं कांद्याला तरी सोडू.
चला जाऊया, होडी पण आले मस्त, जाऊया पटापट.
कालवण झाला आई होईल तलू काय.
आणि दादासोबत आहे ना मागच्या टायमाला आपण व्हिडिओ बनवलेली ना, बऱ्यापैकी चिंबोऱ्या भेटलेला, 1 किलोचा पण भेटलेला.
हो.
अरे तांब आहे हे बघा, अशा दोन तांबी भेटल्यात, मस्त साईजचे आहेत, बारीकच आहेत पण आहेत बरे आहेत.
ह्याच्यात ठेव बॅगी, ह्याच्यात ठेव काय
हे बघ बॅगी आतलं टाक, ती वरती तिकडे
फक्त ही बॅग ठेव, ही मोठी, हा तीच ठेव
चालेल.
नीट. अरे हा स्टँड पण तर निघालोय आपण, गाडी टाकू पहिले पटापट,
पण वाढला असता.
बस चिकन
मजा येणार. तर चला पटापट आहे ना आपण गाडी टाकून घेऊ, कारण पाणी आहे ना भरपूर वरती चढत चाललंय.
टाक, बुष्टा खाली, बुस खाली टाक.
हा
पगुल दे खाली, पगुल सारखीच तशी नाही. हां, आता सोडायचं.
ओके, आपला पहिला गाडा टाकलाय आपण.
तू बुट टाक, बुट टाक पाहिलं खाली, सुट्टा टाक. हा,
टाक, सोड अलगत सोड, इथं सोड. हा बघ, हे इथं नाव काय, इथं सोड.
लांब लांब सोड. दुसरी थांब, आता टाकून थांब जरा.
तर आपले गाडे आहेत ना, गाडे टाकून झालेत. तर मस्त आहे ना, इकडे पण अजून अर्धा तास तरी थांबू, अर्ध्या तासाने आपण पालवणी करू. तर इकडे पाक्याची तयारी चालली आहे निनादची, कारण निनादला दोन तांबे भेटल्यात पटापट लागोपाठ.
तिकडे एक पाका आपण विसरले.
तर दोन तांबे आहेत ना, दोन तांबे आहेत ना पटापट मिळाले आपल्याला, म्हणजे टाकल्या टाकल्या. निनादचा आहे ना फक्त तांबीवर भरपूर लक आहे, पटापट भेटतात. माग रॉडला आला तेव्हा पण पटापट भेटले. तर इकडे चालले तयारी पाक्याची बघा. झाला म्हणजे गाड्या उचलण्याचा आपला टाइम झालाय, तर पटकन आहे ना गाडी उचलून घेऊ, पालवणी करू पहिलीच, बघूया.
इकडून वाढू, बसू का उभा राहू? बसू का उभा राहू?
हा बा आला, काय आहे, फातरा आहे ना, चिंबोरा आहे.
चिंबर आहे, चिंबर आहे,
पहिली बोवणी झाली मित्रांनो आपले. हा फात्रे आहे काय, मोरी मोरी चिंबोरी भेटली आपल्याला, फात्रे आहे.
मोरी आहे, फात्र्याच आहे, फात्रे
हाय बघ, हाय बघ,
घेतलं घेतलं घेतलं, आतमध्ये घे, आतमध्ये घे, टाके.
टाक, आलाय बघ,
बांगडी चिंबर.
बामणी आहे ना, बामणी चिंबोरा आला. हा आला आला आला, हाईत मस्त चिंबोरी भेटलीत आपल्याला.
आला आला गेला, एक एक गेला, एक आला, एक गेला. अब हा आला. नाकवा बसलाय वरती.
विनोद मामांची होडी आहे मोठी.
महालक्ष्मी ही पण तुमचीच बोट आहे ना? बापरे बघा मस्त मोठी बोट आहे.
जाळं बिलं भरून ठेवली.
बापरे, अरे स्पिनिंगला हे पाहिजे हो, इंजिन लावलेला आहे.
यमाचं इंजिन लावलाय.
बापरे मोठी बोट. हे कधी वापरता तुम्ही बोट?
आता रोज.
रोज वापरता ही बोट?
हा रोज.
कसली पलत बो.
बापरे, ही पण या काकांचीच बोट आहे. इकडे बघा, फिशिंगसाठी जबरदस्त आहे बोट.
फिशिंगला मस्त आहे ना.
म्हणजे भरपूर टाइम झाला, कमीत कमी त्यांना 8 वाजायला आले आणि भरपूर प्रयत्न केला. म्हणजे काय माहिती आहे, चिंबोऱ्या भेटायचा पण एक सीझन असतो, टाईम असतो, त्या टायमात चिंबोऱ्या भरपूर भेटतात. तर आपल्याला आहे ना बऱ्यापैकी भेटल्या. तर सीझन असतो ना अण्णा?
हा सीझन असतो.
सीझन असतो म्हणजे आता कधीतरी पण
आम्ही इकडे अचानक आलो. अचानक आल्यामुळे अचानक प्लॅन झाला इकडे यायचा.
हां यायचं तेच
म्हणजे आता सीझन बरोबर गेलो असतो मग बरोबर भेटले असते.
आपला सीझन म्हणजे जेव्हा हां तेच, तरी पण बऱ्यापैकी भेटले आपल्या चिंबोरे.
तरी पण भेटले, थोडे थोडे भेटले.
मजा नाही तर मस्त घरी जाऊन बनवूया पटापट. चला तर इकडे बघू शकता आपण खेकडे, शिंगाली वगैरे सगळा मिक्स करून घेतलाय. आणि इकडे प्रियंकाने कांदा वगैरे सर्व टाकून घेतलाय अगोदरच. कुठला मसाला? आगरी कोली मसाला टाकला आपण. त्याच्यानंतर हळद टाकू, त्याच्यानंतर आपण घरगुती मसाला आणि आंबा म्हणजे कैरी त्याच्यामध्ये खेकड्यांमध्ये असली ना तर आणखीन चांगलं होतं. त्यात आपण खेकडे, त्याच्यावरती आपण थोडा मीठ टाकून घेऊ. आपला आहे ना खेकड्यांचा रस्सा तिकडे मस्त तयार होतोय. तर त्याला मस्त जेवायला बसू आपण. तर या मित्रांनो जेवायला फायनली आपण इकडे जेवायला पण सुरुवात केली. मजा येणार आहे कारण भरपूर भूक लागली आणि भरपूर भूक लागली आणि भरपूर टाइम पण झालाय. आणि तिकडे बघा पूर्वी जेवायला बसले. पूर्वी
मस्त बनवले तुम्ही.
मस्त आहे ना, कडक आहे ना, चला तर या जेवायला मित्रांनो, जेवून घेऊ पटापट.
एक नंबर.
चला डाळ पण मिक्स आहे, इकडे खेकडे भाजी पण आहे आणि डाळ कांदा. या जेवायला मित्रांनो.